आमचे ज्यावेळेस मागच्या ह्याच्यामध्ये पुण्यतिथी त्यावेळेस आमचे या ठिकाणी विधी करण्याला पाच ते सहा बोधचार्य आले होते. आणि मागच्या वेळेस मला वाटते जाधव गुरुजी होते कोणतरी महेंद्र जाधव यांनी हा कार्यक्रम केला होता. आणि आज सकाळी आमच्या विहारामध्ये अकरा वाजता वंदना झाली, त्यावेळेस शिंदे साहेब या ठिकाणी आल्या आणि म्हणजे बाबा तिथं वंदनाला कोण नाही तुम्हाला जावं लागेल, म्हणून साहेब मी अकरा वाजता इथं उपस्थित झालो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्यामध्ये भ्रम आहे जे बाबासाहेबांची आणि गौतम बुद्धाची आपण मांडणी केली आहे, या ठिकाणी भगवान बुद्धाची मूर्ती प्रतिमा आहे. आणि म्हणून आपण भारतीय बौद्ध महासभेचे आमचे असे सांगतात की आमचे वरिष्ठ की माननीय आपण बाबासाहेबांच्या फोटोला हार घातला आणि गौतम बुद्धाचा फोटो जर हार नाही घातला तर मान्य बरोबर येत नाही. ही चौकटी प्रेम आहे साहेब. जर मूर्ती असेल तर हार नाही घालायचा, परंतु चौकटी प्रेम असेल तर त्या ठिकाणी हार घालायचा, असा आमचा सिद्धांत आहे भारतीय बौद्ध महासभेचा. म्हणून शिंदे साहेबांनी मला सांगितलं की हार नाही घालायचा, परंतु नाही साहेब, ही अशी मांडणी बरोबर आहे. तुमची मूर्ती असेल तिथं हार घालायची बोलवायची, परंतु प्रतिमा असेल त्यावेळेस बरोबर तुम्ही हार घालायची.
मूर्
बघा कशी ती मांडणी. आता आपण समजा इथं हार नाही घातला असता आपल्या बरोबर वाटलं असतं का?
मूर्तीत आणि फोटोत गायकवाड साहेब
म्हणून अभिक्षमा मागतो.
मूर्तीत आणि फोटोत अलग होतात बुद्ध.
सब पाप साकरणम कुशल चौपसंपदा सचित पर्योदपनम एतन बुद्धानुशासनम धम्मचरे सुचरितं नतं धुरितं चरे धम्मचारी सुखं शेती अस्मि लोके परमित न तावता धम्मधरो यावता बहुभासती योच अपमिसत्वान धम्म कायेन पश्यति सवे धम्मधरो होती यो धम्मं न पमज्जति. आता शेवटची या ठिकाणी आशीर्वाद गाथा होईल. आपण सर्वांनी या ठिकाणी हा विधी संपूर्ण शांततेने सहकार्य केलं त्याबद्दल मी शिंदे परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि हा विधी करायचा म्हणजे तुमचं नाव काय? जव जयपाल देवडे आणि मी स्वतः रामभाऊ जोगदंड गुरुजी भारतीय बौद्ध महासभा शाखा अनवाणी या दोघांनी हा या ठिकाणी विधी पार पाडला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी मी आपला आशीर्वाद गाथा घेत आहे. सर्वांनी हात जोडतोय. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा स्वंती भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा स्वंती भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा स्वंती भवन्तु ते. इचितं पचितं तुय्यं क्षिप्रमेव समेजतु सभ्य परंतु चिंत संकल्पा चंदोपन्न रसोयता आयुरारोग संपत्ती सब संपत्ती ततो निब्बान संपत्ती हिमिनाते समेजतु. पाठीमागे सर्वांनी म्हणा साधू साधू साधू. धन्यवाद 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 धन्यवाद. आणि गुरुजी मी तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस कल्याण जाधव होते त्यांनी मला घडवलं. दोन हजार दहामध्ये मी बौद्धाचार्य झालो अंगावर चिवर घेऊन, आणि कल्याण जाधवने मला मी बौद्धाचार्य न होता मला कार्यक्रम द्यायचे, म्हणून त्या कल्याण जाधव गुरुजी गेले ते कोरोनामध्ये, त्यांची आम्हाला घडोघडी विहारामध्ये आठवण येते. आणि सागर आहे की त्यांचा आम्ही कधी विहारामध्ये जातात. असे कल्याण जाधव गुरुजी मी त्यांचा मी शिष्य आहे. म्हणून आपण मला सहकार्य केलं आणि मी मला दम्याचा त्रास आहे, आपण सन्नात घेत आहे आणि पुढील कार्यक्रमानंतर सुरुवात होणार आहे. माझं नत्ती मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्ती मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. नत्ती मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम. धर्म जय भीम. जय भीम.